नमस्कार, Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही मुलांकडून महिन्यांची नावं किंवा आठवड्यांची नावं कशी पाठ करून घेऊ शकता. त्याशिवाय महिन्यांमध्ये कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस असतात हे मुलांच्या लक्षात कसं राहू शकतं, तर त्यासाठी मी तुम्हाला आज मजेशीर ट्रिक दाखवणार आहे की अगदी खेळत खेळत तुम्ही मुलांकडून कशी महिन्यांची नावं, आठवड्यांची नावं किंवा इतर काहीही पाठ करून घेऊ शकता. त्याशिवाय महिन्यामध्ये कोणते दिवस असतात, जसं की जानेवारीमध्ये किती दिवस असतात तर 31 दिवस असतात, फेब्रुवारीमध्ये किती असतात, मार्चमध्ये किती असतात, तर हे तुम्ही अगदी मजेशीर पद्धतीने मुलांकडून करून घेऊ शकता आणि मुलांच्याही हे लक्षात राहायला सहज मदत होणार आहे. चला तर मग पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मुलांकडून महिन्यांची नावं पाठ कशी करून घेऊ शकता, तर या पद्धतीने तुम्ही मुलांचा हात आणि तुमचा हात असं खेळण्यासाठी घ्यायचा आहे आणि सुरुवात करायची आहे. जसं की जानेवारी, March, May, July, September, November.
February, April, June, August, October, December.
Okay, घ्या हात पाठीमागे. तर या पद्धतीने तुम्ही मुलांकडून खेळता खेळता याच पद्धतीने तुम्ही आठवड्याचे वार सुद्धा मुलांकडून करून घेऊ शकता. सोमवार, मंगळवार किंवा संडे, मंडे या पद्धतीने खेळता खेळता मुलांकडून तुम्ही हे पाठ करून घेऊ शकता. त्याशिवाय आता दुसरी एक गोष्ट म्हणजे की तुम्हाला हे कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस आहेत हे मुलांना कसं सांगायचं आहे, तर एकदम जबरदस्त ट्रिक मी सांगणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने मुलांना हे एकदाच सांगितलं तरी मुलांच्या लक्षात राहील. कारण सगळ्या महिन्यांमध्ये फक्त 30 आणि 31च दिवस असतात. फक्त फेब्रुवारी सोडला तर, फेब्रुवारी हा महिना सोडला तर फक्त 30 आणि 31 दिवस असतात. तुम्हाला फक्त मुलांना हे सांगायचं आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये फक्त 28 किंवा 29 दिवस येतात, इतर सगळ्या महिन्यांमध्ये 30 आणि 31 हेच दिवस असतात. मग आता हे कसं सांगायचं, हे लक्षात ठेवायला कसं सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायला सांगू शकता तुम्ही, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, या पद्धतीने तुम्ही मुलांना त्यांच्या हाताचा वापर करून सांगायचं आहे की कोणत्या महिन्यात किती दिवस आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हे जो उंच उंच भाग आहे त्यासाठी 31 दिवस आणि जो खोलगट भाग आहे त्यासाठी 30 दिवस, हे मुलांना आधी तुम्ही समजून सांगायचं आहे की उंच भाग आहे तो 31 दिवस आणि जो खोल भाग आहे त्यासाठी 30 दिवस. जसं की जानेवारी, मग इथं पहिला महिना चालू करायचा जानेवारी. जानेवारीचे किती दिवस आहेत? 31. आता आपण लिहूनच घेऊयात, 31 दिवस आहेत जानेवारीचे. नेक्स्ट फेब्रुवारी, हा इथं जो खोलगट भाग आहे किंवा तिथे गेला तर 30 दिवस, पण आता फेब्रुवारीचे 28 किंवा 29 दिवस असतात, हे फक्त मुलांना सांगायचं आहे. ते लीप इयर येतं त्यानुसार हे दिवस बदलतात, हे सुद्धा मुलांना तुम्ही नंतर सांगू शकता मुलांच्या कॅपॅसिटीनुसार. त्यानंतर पुन्हा मार्च, मार्चला वरच्या बाजूला आला म्हणून मार्चला 31 दिवस. एप्रिल एप्रिल खोलगट भागात गेलेला आहे म्हणून 30 दिवस. एप्रिल महिन्यात किती दिवस असणार आहे? 30. त्यानंतर पुन्हा मे वरच्या बाजूला आलेला आहे म्हणून 31 दिवस. जून खालच्या बाजूला गेला, खोलगट भागात गेला म्हणून 30 दिवस. नेक्स्ट जुलै, तर इथं वरचा भाग आहे म्हणून 31 दिवस. त्यानंतर आता पुन्हा पुन्हा इथं संपल्यानंतर पुन्हा आपण याच फातावर पुन्हा चालू करायचं आहे ऑगस्ट. आता ऑगस्टला पुन्हा हे वरचाच भाग आलेला आहे म्हणून 31च दिवस. बघा जुलै आणि ऑगस्टमध्ये सेम सेम 31च दिवस असतात. नेक्स्ट सप्टेंबर खोलगट भाग आहे म्हणून 30 दिवस. पुन्हा ऑक्टोबर उंच भाग आहे म्हणून 31 दिवस. नोव्हेंबर खोलगट भाग आहे म्हणून 30 दिवस आणि डिसेंबर उंच भाग आहे म्हणून डिसेंबरला 31 दिवस. 31 डिसेंबर आपण सेलिब्रेट करतो. तर बघा किती सोप्या पद्धतीने तुम्ही मुलांच्या हे लक्षात आणून देऊ शकता की जानेवारी महिन्यात किती दिवस असतात. फेब्रुवारीचं फक्त तुम्हाला मुलांना सांगावं लागेल, त्याच्या व्यतिरिक्त मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, डिसेंबरपर्यंत अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मुलांना हे सांगू शकता की कोणत्या महिन्यात किती दिवस असतात आणि महिने कसे पाठ करायचे, आठवड्याचे वार कसे पाठ करायचे हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.